भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी शाखा उमरेडच्या वतीने आज हिवरा या गावात नववे हवन प्रशांत ठाकरे यांच्या निवासस्थानी पार पडले आहे. तरी सर्वप्रथम सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच चर्चा बैठकीचे अध्यक्ष घनश्यामजी शेट्टी सर यांना माझा प्रणाम. नमस्कार. सर्व न मंच यांना माझा नमस्कार. तसेच सेवक सेविक सेविक सेविका यांना माझा नमस्कार. मार्गात येण्याचे कारण म्हणजे मला खूप दुःख आले होते. मला म्हणजे प्रत्येक दिवशी बेडवर पाहत होती मी. मला खूप दुःख आले होते. मला प्रत्येक दिवशी सलाईन लागत होत्या. मला काय झालं होतं मला माहीत नाही. आणि माझ्या घरच्यांना जसे डॉक्टरला विचारत होते, प्रत्येक डॉक्टर आम्ही बदलवले, पण डॉक्टर पण धडाचे सांगत नव्हते का तुला कोणती बिमारी झाली आहे आणि तुला काय झालं असं नेमकं सांगत नव्हते. मग आम्ही खूप दिवस दवाखाने केले, मला काहीच आराम नाही वाटला. मग एक दिवस खूप त्रास होत होता मला. आम्ही मग घरी आलो. आईला वगैरे माहीत होतं ह्या मार्गाविषयी का खूप चांगला आहे म्हणून. आम्ही आधी पण मला आम्ही लहान असताना आम्ही मला कमी कमी जास्त असं व्हायचं आमच्या घरी, तर आम्ही तीर्थ वगैरे घेत होतो असे ज प्रभाकर ढबाले यांच्या घरी. तर आईला माहीत होतं की हा मार्ग खूप चांगला आहे बा म्हणून. आईची खूप इच्छा होती की आपण मार्गात जायचं, पहिल्यापासूनच होती. माझे माझे बाबा खूप दारू प्यायचे आधी, पण आम्ही त्या आम्ही मार्ग घेतला नाही, कारण की बाबाची तब्येत दुरुस्त झाली आणि त्यांनी मग दारू सोडली. तर खूप चांगलं होतं आमच्या घरी वातावरण, पण माझी खूप तब्येत बिघडली होती. मग तर मग आम्ही हा मग मार्ग घेतला. मला खूप त्रास होत होता. मग गजानन वैद्य यांच्या मी घरी मग आम्ही तीर्थ वगैरे करून दिले मला. मग त्या तीर्थामध्ये एक एक दिवसांनी माझे सारे दुःख नष्ट होत होते. माझ्या छातीचा त्रास बी बंद झाला. मला झोप नाही लागत होती. डॉक्टरनी गोळ्या दिल्या होत्या. आई मग म्हणत होती की गोळ्या नाही खायच्या, आणि मी दवाई त्या दिवसापासूनच ख खाल्ली नाही. ज्या दिवसापासून मी तीर्थ घेत होती मला खूप आराम झाला होता. तर मग आम्ही मार्ग घेतला, आता सुख समाधानी आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करते. नमस्कार.
नमस्कार.